के लिए कुछ नहीं।
शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, वांगे तोडणं चालू होतं आणि आता पावसाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, सध्या आम्ही आता इथे कोट्यामध्ये बसलो आहोत. तर एकदम राईट टायमावर पावसाला सुरुवात झाली आहे. सोयाबीन पीक हे वाळत असताना एकदम करेक्ट टायमावर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास आता 10 मिनिट होत आल्यात आणि एक नंबर पाऊस चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आपण आपल्या आता अजून जास्त वाढलं बघा, जास्त वाढलं अजून. हां, अजून जास्त पाऊस वाढलेला आहे. आपण आता आपल्या जनावराच्या कोट्यामध्ये बसला. लय मोठे येऊ आले आता तर. आता जवळपास 15 मिनिट होत आल्यात आणि वरचेवर पावसामध्ये वाढ होऊ लागल्या. तर एक नंबर जबरदस्त टायमिंगवर पाऊस सुरुवात झाला, बघू शकता. तुमच्याकडं पाऊस आहे का नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्याकडं पावसाला सुरुवात झाली आहे. हो, गरजू आले बघा. कुठं पाऊस चालू आहे असे एक कमेंट आले. तर सांडोळ. आपण आपल्या यूट्यूब चॅनलला जे नाव दिलेलं आहे, तर ते आपल्या गावचंच नाव आहे सांडोळ. तर तालुका चाकूर, जिल्हा लातूर, ते आपला ॲड्रेस आहे. तर वरचेवर पावसामध्ये जोर वाढलेला आहे आणि जोरदार पाऊस येऊ लागला.
20 तारीख, 20 तारीख, 20 तारीख. परवा दिवशी म्हणलं तुम्ही बी आले बाबा.
काहीच कळत नाही हो. काय बी कळत नाही हो, अंदाज कोणाला बी लागणार.
पुढे
25 तारखेपासून उघाडा आहे, काय की खंडा आहे, काय की खंडा आहे म्हणून लागते. बाबा, एक नंबर पाऊस चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू आता किती वेळ चालू राहते की काय नाही ते. सध्या तर एक नंबर पाऊस पडला आणि चालू आहे, इजा चमकू लागल्यात. आता मोबाईल बंद करतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. जर वांगे उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करीत राहा आणि इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. हो का, आता गरजू लागले, किती पाऊस येते की काय नाही की, भयानक गर्जनं चालू आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.
आणि पुन्हा एक बार आज 15 ऑगस्ट, त्याच्यानिमित्त माझ्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
बस.